Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
पावसाळ्यापूर्वी पुणेगाव दरसवाडी कालव्याचे काम पूर्ण करावे, मंत्री छगन भुजबळ यांचे आदेश. यंदाच्या पावसाळ्यात पुणेगाव दरसवाडी कालव्याचे पाणी डोंगरगाव येथे पोहोचेल, त्या दृष्टीने या कालव्याचे काम जलद गतीने पूर्ण करावे, असे निर्देश राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगनरावजी भुजबळ यांनी अधिकाऱ्यांना दिले आहे. आज दिंडोरी तालुक्यातील मावडी, खडकजांब यासह विविध ठिकाणी पुणेगाव दरसवाडी कालव्याचे सद्यस्थितीत सुरू असलेल्या कामांची व प्रकल्पाच्या ठिकाणी मंत्री छगन भुजबळ जाऊन यांनी स्वतः पाहणी केली. यावेळी लाभक्षेत्र विकास प्राधिकरण अहमदनगरचे अधीक्षक अभियंता बाळासाहेब शेटे, नांदूर मधमेश्वर विभागाच्या कार्यकारी अभियंता संगीताताई जगताप, पुणेगाव कालव्याच्या उपविभागीय अभियंता योगिताताई घुगे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. मंत्री छगन भुजबळ यावेळी म्हणाले की, सद्यस्थितीत एकूण बारा किलोमीटर, अठ्ठावीस किलोमीटर, पस्तीस किलोमीटर व बावन्न किलोमीटरच्या टप्प्यांवर पुणेगाव दरसवाडी कालव्याचे काम सुरू आहे. यात प्रामुख्याने कालव्यादरम्यान स्ट्रक्चर आणि पुलाचे काम गती द्यावी यासाठी आवश्यक ठिकाणी वेगवेगळ्या यंत्रणांद्वारे व या सुरू असलेल्या कामाची परिस्थिती पाहता निश्चितच कालव्याच्या कामाचे अखेरपर्यंत काँक्रिटीकरण करण्याचे काम पंधरा जून अखेर पूर्ण होणार असल्याचे अधीक्षक अभियंता बाळासाहेब शेटे यांनी यावेळी सांगितले. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.